नगर लोकसभा मतदारसंघातील यंदाची निवडणूक डॉक्टर सुजय विखे आणि आमदार संग्राम जगताप या युवा उमेदवारांमुळे अतिशय हाय प्रोफाईल बनली आहे. दोन्ही बाजूनी अतिशय चुरशीचा प्रचार झाल्यानं मतदार कोणाच्या बाजूने कौल देतात याची उत्सुकता आता शिगेला पोहोचली आहे. नगर लोकसभा मतदारसंघातील निवडणुकीसाठी मंगळवारी मतदान होत असून गेल्या महिनाभरापासून धडाडणाऱ्या जाहीर प्रचाराच्या तोफा रविवारी थंडावल्यात. कडाक्याच्या उन्हात नगर लोकसभा मतदारसंघातील सर्वच एकोणीस उमेदवारांनी मतदारांपर्यंत पोहोचत आपली भूमिका मांडली आहे. नगरमध्ये यंदा संपूर्ण राज्याचे लक्ष लागलेली बिग फाईट होत आहे. नगर जिल्ह्याच्या राजकारणात दबदबा असलेल्या विखे घराण्याच्या चौथ्या पिढीचे प्रतिनिधित्व करणारे डॉक्टर सुजय विखे यांनी ऐनवेळी पक्ष बदलत भाजपाकडून लोकसभेची उमेदवारी मिळवली आहे. त्यांचे वडील विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे यांनी मात्र भाजपामध्ये प्रवेश न करता काँग्रेसमध्ये राहूनच सुजय विखेंसाठी पडद्याआडून प्रचार केला आहे. दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेसनेही नगरची जागा प्रतिष्ठेची करीत विखेंविरोधात नगर शहराचे युवा आमदार संग्राम जगताप यांना मैदानात उतरवलं आहे. आमदार जगताप यांच्या एंट्रीनं सुरुवातीला एकतर्फी वाटणाऱ्या नगरच्या लढतीत खऱ्या अर्थानं प्राण फुंकण्याचं काम केलं आहे. आमदार जगताप यांनीही विखेंचं आव्हान स्वीकारत अवघ्या काही दिवसांत तगडी प्रचार यंत्रणा राबवली आहे. राष्ट्रवादीच्या सर्व नेत्यांना एकत्र आणत भाजपातील नाराजांनाही जवळ करण्यात जगताप यशस्वी झाल्याचं चित्र आहे. आमदार अरुण जगताप यांनीही आपले राजकीय कौशल्य पणाला लावत आमदार संग्राम जगताप यांच्यासाठी प्रचार यंत्रणा राबवली आहे. त्यामुळे शेवटच्या टप्प्यात विखे विरुद्ध जगताप असा तोडीस तोड सामना रंगण्याची चिन्ह निर्माण झाली आहेत. जाहीर प्रचार संपल्यानंतर विखे आणि जगताप दोघांचीही यंत्रणा प्रत्यक्ष मतदानासाठी सज्ज झाली आहे. दोन दिग्गज आमने सामने आल्यानं नगरची निवडणूक अतिशय हाय प्रोफाईल ठरली आहे. प्रचारादरम्यान दोन्ही बाजूंनी मोठ्या प्रमाणात आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झडल्या. एकमेकांवर वैयक्तिक आरोपही झाले. राष्ट्रवादीला दोन हजार चार मध्ये नगर लोकसभा मतदारसंघात यश मिळाले होते. त्यानंतरच्या सलग दोन टर्म भाजपाने खासदार दिलीप गांधींच्या रूपाने बाजी मारली. आता दोन हजार एकोणीसला पुन्हा एकदा नगर मतदारसंघ काबीज करण्याचा प्रयत्न राष्ट्रवादीने चालवला आहे. दुसरीकडे भाजपाने उमेदवार बदलून नगरमध्ये हॅट्रिकची अपेक्षा बाळगली आहे. अतिशय चुरशीच्या ठरलेल्या प्रचारानंतर आता नगरकर मतदार मंगळवारी आपला कौल मतदान यंत्रात बंदिस्त करणार आहेत. प्रतिनिधी सचिन कलमदाणे, Mahanagar news bureau, Ahmednagar.